News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
आयडी दाखवा आणि आखाड साजरी करा. पुण्यात मतदारांना आकर्षित करण्यासाठी जबरी ऑफर, तब्बल पाच हजार किलो चिकनचे मोफत वाटप. आखाडचा शेवटचा रविवार निमित्त चिकन मटनच्या दुकानाबाहेर रांग आहेच, पण याच दिवसाचा फायदा राजकीय पुढाऱ्यांकडून सुद्धा घेतल्याचं पाहायला मिळते. पुण्यातील धानोरी परिसरात चक्क एका दाम्पत्यानं तब्बल पाच हजार किलो चिकन मोफत वाटण्याचा उपक्रम राबवलाय. आखाड निमित्तानं पुण्यात मतदारांना आकर्षित करण्याकरता भन्नाट ऑफर दिली जात आहे. पुण्यातील धानोरी परिसरात धनंजय जाधव फाउंडेशन यांच्या वतीनं चक्क नागरिकांसाठी पाच हजार किलो मोफत चिकन दिलं जात आहे. ओळखपत्र दाखवा आणि चिकन घेऊन जा अशी ऑफर दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.